आणि ऑटोमॅटिक डोर आहे. मी लहान होतो, मी पण ह्याच्याने हे करायचो.
वगैरे
काय आता सवय पडते ना.
4 ते 5 हजार लोक काम करतात.
काय बोल?
हे आहे वॉशिंग मशीन. जास्त पाऊस असला की 5 दिवस पण होतो. हे 10 नंबर दिसतोय तुम्हाला.
हा
प्रत्येक घराचा माणूस ह्याच्यात काम करतो. ते 24 तास चालूच असतो 100%, कारण बाकीच्या वेळी ते परवडणार नाही. तुम्ही वरती बघू शकता.
हा
एवढ्या एवढ्याशा जागेत ते लोक 20-20 तास काम करतात. खरंच खायची गोष्ट नाहीये.
100 करोडपेक्षा जास्त. बरेच वर्षापासून जी दडलेली गोष्ट होती, जी आजपर्यंत मी बाहेरूनच बघत आलेलो आहे, ती आपण आज समोर आणली.
First time.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आज आपण अशा ठिकाणाला भेट द्यायला आलो जे माझ्यासोबत अनेकांनी ही गोष्ट बाहेरूनच बघितली असेल, ती म्हणजे जगातील सर्वात मोठी ओपन एअर लॉन्ड्री, अर्थात आपल्या मुंबईचा dhobi ghat. एखादी गोष्ट आहे ती जेव्हा मर्यादेच्या बाहेर जाते ना, तेव्हा तेवढी मॅनपॉवर आणि मॅनेजमेंटची गरज लागते. ही जी मुंबईचा dhobi ghat आहे त्याची सुरुवात ब्रिटिश काळापासून झाली आहे, म्हणजे 1890 पासून, म्हणजे आज जवळपास त्याला 134 वर्ष पूर्ण झाली. त्या धोबीघाटमध्ये 700पेक्षा जास्त ना वॉशिंग स्टेशन आहेत. त्या ठिकाणी काही लोक ही त्यांच्या हौदामध्ये आणि काही लोक मशीनमध्ये ते कपडे धुवत असतात. मॅनेजमेंट खूप मोठी आहे. तर म्हटलं की व्हिडिओ बनवून जास्तीत जास्त माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवूया. म्हणजे कसं आहे की कपडे कुठून येतात, कशा प्रकारे धुतले जातात, सुकवले जातात, कशा प्रकारे ते पुन्हा पोहोचवले जातात, पैशाचं स्वरूप वगैरे इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा, हा समोर आहे तो सात रस्ता. इथे बरोबर हा बाजूला बघा रेल्वे स्टेशन आहे, महालक्ष्मीचं रेल्वे स्टेशन. हे बघा, इथून रेल्वे वगैरे जाते आहे. आणि हा इथे विविंग डेक आहे. विविंग डेक म्हणजे इथून आपण वरतून सर्व खालचं बघू शकू. इथे अनेक लोक भेट देत असतात. हे बघा, या ठिकाणी बघा फॉरेनर पण आलेले आहेत. कसं वाटतंय वरून? हा हा, मला वाटते सकाळचं असेल धुणं वगैरे.
एवढं चालू दिसत नाहीये.
बघा, इथे सर्व प्रकारचे हौद वगैरे आहेत, कपडे सुकत घातलेले आहेत आणि खूप मोठा एरिया आहे, खूप मोठा असा परिसर आहे जिकडे आपल्याला सर्व कपडेच कपडे दिसत आहेत. हेच मी बोलत असतो, तिथे ट्रेनमधून दिसते आणि इथून बसने आणि बाईकने जाताना आपल्याला दिसत असते. आणि अशा सर्व मुंबईच्या या गजबजलेल्या सगळ्या या बिल्डिंगच्या मध्ये हा मुंबईचा dhobi ghat आहे. आता आपण आहोत ते धोबीघाटच्या विविंग डेक जवळ, जे BMC तर्फे बांधण्यात आलं होतं 1890 मध्ये. म्हणजे अशी माहिती मिळाली की 1890 मध्ये 50 वॉशर्सला घेऊन संघटनेने या ठिकाणाची स्थापना केली. या ठिकाणी खूप लोक व्हिजिट देत असतात, इथून बघत असतात सगळे काय काय दिवसाची पूर्ण रेलचाल चालत होती. या ठिकाणी काय काय पिक्चर पण शूट झाले. माझ्या माहितीप्रमाणे शूटआउट ॲट वडाळा, म्हणजे ते अनिल कपूर ते पोलिसाच्या भूमिकेमध्ये पाठलाग करत असतात ते, आणि मुन्नाभाई MBBS मध्ये. तर इथे आपण आता आतमध्ये जाऊन बघूया, जास्तीत जास्त माहिती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करेन. ही व्हिडिओ बनवण्याचं मागचं उद्दिष्ट एवढंच की तुम्हाला सर्वांना घरी बसून सर्व माहिती मिळेल. चला, तरी बघा, या व्ह्युइंग डेक जवळ ही माहिती लिहिलेली आहे. माहिती मी वाचली, एकदम इंटरेस्टिंग माहिती आहे. सगळ्यात पहिले dhobi ghat हा 125 वर्षापेक्षा जास्त जुना आहे. इथे सर्व लाईनीमध्ये सर्व हौद आहे, ज्याच्यावर त्या दगडांवरती सगळे कपडे साफ केले जातात. तिसरं आहे ते ह्यांचं जे ॲन्युअल टर्नओव्हर म्हणजे वर्षाचं ह्यांचं उत्पन्न आहे 100 करोडपेक्षा जास्त. आणि इथे गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये यांची नोंद झालेली आहे. 18 ते 20 तास दिवसाला काम केले जाते. दर दिवशी इथे 7,000 लोक कामं करतात आणि दिवसाला पूर्ण 1 लाखपेक्षा जास्त या ठिकाणी कपडे धुतले जातात. आणि मुंबईच्या कॉर्नरपासून म्हणजे कुलाबा ते विरारपर्यंत सर्व क्लायंट असतात जे या ठिकाणी कपडे घेऊन येतात. तर चला आता आपण या व्ह्युइंग डेकच्या बाजूला असलेल्या या स्टेप्सनी आपण खाली जाऊया. तर हे बघा, आता आपण या धोबीघाटच्या आतमध्ये एंटर होतोय. या धोबीघाटच्या एंट्रन्सलाच ना इथे बघा गिनीज वर्ल्ड कप रेकॉर्डची इथे सर्टिफिकेट लावलेले आहे. 8 मार्च 2011ला रेकॉर्ड झाला होता. एकाच वेळेला हाताने 496 कपडे धुतले गेले होते. तर आता आपण धोबीघाटमध्ये एंटर केलेलं आहे. पहिल्यांदा आलो आम्ही या ठिकाणी. बघूया सगळं काम बिम कसं काय. ॲक्च्युअली दुपारचं 12:30 एक वाजलेलं आहे, कामं त्यांची संपलेली आहेत, पण काही काही लोकांची थोडीफार कामं चालू आहे, ते बघूया आपण आता. तर चला आता आपण या धोबीघाटमध्ये एंटर झालेलो आहे आणि हे जे दादा आहेत ते आपल्याला सर्व माहिती सांगणार आहेत. नमस्कार दादा, नाव का तुमचं?
नमस्कार, माझं नाव साई किरण सेपुरी आहे.
साई किरण दादा आहेत आणि तुमचे वडील या ठिकाणी असोसिएशनवरती आहेत, बरोबर ना?
हो, येस.
हा जो dhobi ghat आहे इथे आता म्हणजे आता वाजले दुपारचे मला वाटतं 12:30 एक वाजलेत, मग इथे कामं आहेत ती कधीपासून सुरू होतात?
पहिला एक टायमिंग होता, म्हणजे आजोबांच्या काळात मी लहानपणापासून बघत आलो आहे.
अच्छा,
तर आत्ताचं आणि पूर्वीचं टायमिंग चेंज होता.
ओके.
पूर्वीचं कसं सकाळी 7 ते संध्याकाळी 7 आणि तेव्हा गेट वगैरे लॉक करायचे.
अच्छा, हा वाला,
त्यापूर्वी हे बघा, हे गेट जे दिसतोय ना, ते पहिला ओपन राहायचं, सॉरी पहिला गेट बंद व्हायचा, आता ओपन आहे.
हां, ओके, बंद असायचा, हां,
तर आत्ताचं कसं आहे, टेक्नॉलॉजी वाढल्यामुळे ते लोक जास्त कपडे म्हणजे घेऊन येतात आणि वॉशिंग मशीन आहे, सुविधा आहे.
ओके, हां
पहिले कसं हाताने धुवायचे, लिमिटेड धुवायचे.
हां,
आता कसं मशीन आहे म्हणून लोक जास्त घेऊन येतात कपडे, दोन पैसे जास्त कमवतात.
ओके, अच्छा. आणि हे जे आता हौद बाजूला जे दिसत आहे तिकडे पण आजपर्यंत काम चालतंय काय?
नाही, पूर्वी ह्याच्यावरच काम व्हायचं.
ओके,
पूर्वी ह्याच्यावरच कपडे आपटून जे काय म्हणजे क्लोथ वगैरे वॉश करायचे चांगल्याप्रमाणे.
हां. ॲक्च्युली मी शूटआउट वडाळामध्ये हे बघितलेलं, म्हणजे अनिल कपूर ते कपड्याने त्याला मारत होते तेव्हा.
हो हो हो. असे अनेक शूटिंग झालेत पिक्चरचे, अनेक मूवीज वगैरे
हां,
पण आता पण याच्यावरती धुतलं जातात ना कपडे?
अनिल कपूर असेल ना. आता नाही, आता खूप कमी,
नाही धुत?
अच्छा, म्हणजे तू,
100 पैकी एक 5% धुतले जातात, ते पण नॉर्मली काय असेल अर्जंट वगैरे तेव्हा.
अच्छा,
नाही तर हे फक्त आता पाणी स्टोरेज करण्यासाठी वापरतात. ते बघा, तुम्ही बघू शकता तिकडे.
ओके, हां, पाणी साठवण्यासाठी म्हणजे त्यांचे कपडे धुण्यासाठी वगैरे ते.
हो,
मग अंदाजे तरी धोबीघाटमध्ये किती लोक तरी या ठिकाणी काम करत असतील अंदाजे?
अंदाजे इथे 4 ते 5 हजार लोक काम करतात.
काय बोलता, दिवसाला दररोज?
हो, इथे असे तुम्ही हे दगड बघू शकता, असे दगड टोटल 21 ते 30 असं एकर आहे, 30 एकर पर्यंत आहे.
म्हणजे सगळे इकडे, हां, काय बोलता,
त्याच्यात 731 दगड आहेत अशा प्रकारे.
अच्छा, म्हणजे दगड म्हणजे प्रत्येक कोणाकोणाच्या मालकीचे असतील ना?
हा, आणि ह्या दगडाला आम्ही नाही, आम्ही टेनंट आहोत. हे आम्ही दर महिन्याला 300 रुपये भाडं देतो BMCला.
अच्छा,
हा, हे आमच्या म्हणजे मालकीची बोलतात ना ओनरशिप, तसं काही नाही आहे.
हां, ओके,
हा, आम्ही ह्याला टॅक्स वगैरे बोलतात भाडे, ते भरतो आम्ही दर महिन्याला.
हां हां, अच्छा. आणि जे धोबीघाटमध्ये जे कपडे येतात ते सगळे काय काय दिसतात मला, काय काय हॉटेल बिटेल दिसते, तसे कुठून कुठून या ठिकाणी कपडे येत असतात?
बघा, इथे रेल्वे असतात, हॉस्पिटल्स असतात आणि रेल्वे, हॉस्पिटल आणि रेडीमेड्स आणि घरचे कपडे असतात.
हां हां, ओके,
आणि हो, घरचे कपडे.
घरचे कपडे पण देऊ शकतो.
आणि इथे असे लोक पण आहेत की मोस्टली जाऊन घेऊन येतात. पूर्वी कशा हातगाडी वगैरे असायचे, आता ॲक्टिवा स्कूटर आहे
हां हां,
हा.
त्या ह्याच्यावरून.
म्हणजे हेच लोक कलेक्ट पण करतात आणि दे.
हो, हेच काही लोक कलेक्ट करतात, काही लोक इकडे येऊन देऊन जातात.
ओके,
जास्त प्रमाणात लोक जातात, म्हणजे इकडचे काम करणार आहेत, जाऊन घेतात कपडे, मार्किंग वगैरे करून ते घेऊन येतात, वॉशिंग करतात, वॉशिंग करून परत ते शॉर्टिंग करून परत दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी पोचवतात.
हां, ओके, ठीक आहे. आपण बघूया आता इथे पुढे जाऊन अजून आपल्याला. हे बघा, इथे अशा प्रकारचे सर्वांचे इथे घर आहे, ते लोक या ठिकाणी राहतात. हे बघा, आता या मशीन आल्यात नवीन प्रकारचे, आपण मशीन नंतर बघूया. इथून चालताना आपल्याला सकाळचं जे पाण्यात जर वेळेला तर तुम्ही आला तर सावकाश चालावं लागेल. बघा, असे सर्व कपडे वगैरे असे सुकवलेले असतात या प्रकारे. आणि बघा, इथे सर्व फॉरेनर वगैरे आलेले आहेत, त्यांना म्हणजे कुतूहल असते कुठल्याही गोष्टीचं की कुठे काय असं आहे ते. मग इथे आतमध्ये असं कोणी येऊ शकतो का, की याची टूर वगैरे काय असते?
नाही नाही, इथे BMCचा प्लॉट आहे, इथे कोणी येऊ शकतो. लोक म्हणजे हजारो लोक रोज इथे पाहण्यासाठी येतात.
हां, फक्त कोणाच्या कामाच्या वेळेला आपण तिकडे अडचण नाही झालं पाहिजे.
बस बस तेवढंच. तुम्ही बघा, फोटो वगैरे काढा, काय प्रॉब्लेम नाही.
हां, ठीक आहे. हां,
पण कसं आहे, कोणाला काम करताना डिस्टर्ब करू नका.
बरोबर आहे.
मध्ये त्यांना जाऊन विचारणं किंवा बोलणं त्यांच्याशी, त्यांना डिस्टर्ब होतो मग.
हां, बरोबर आहे. हां, बरोबर. तर हे बघा, आता आपण या ठिकाणी, हे म्हणजे मशीनचा ना आता.
हो, हे हे आहे बघा, हे दाखवा. हे आहे वॉशिंग मशीन. ह्याच्यामध्ये कपडे धुतले जातात.
ओके, हे बघा, ही वॉशिंग मशीन.
ह्याच्यामधून काढून परत जे कपड्याची जे पाणी लागलेला असतो, आता डायरेक्ट काय सुकणार नाही त्याच्यात, मग ह्याच्यात टाकून ते स्पिनर आहे.
हां हां,
स्पिनर म्हणजे पाणी काढून टाकतो कपड्याची.
ओके, अच्छा,
मग त्यानंतर ती प्रोसिजर आहे, तिथे सुकवले जातात. ते रोप आहेत ना,
ओके, हां, बरोबर. मग समजा आता तरी उन्हाळा आहे, मग समजा पाऊस वगैरे असेल तर कसं काय इकडे असते मग?
रोपिंग करतात मग नंतर. पावसाळ्यात खूप त्रास होतो. पाऊस आला की कपडे काढायचे, परत ठेवायचे, पाऊस गेला की परत लावा.
जास्त मेहनत आहे ती.
म्हणजे असं जसं आपण घरी करतो तसं एवढं करावं लागतं.
हो, सेम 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 प्रोसिजर आहे. आणि जे 2
पण घरी 5 असतात, इथे लाखोनी.
हा, तेच आहे, हे एवढे कपडे करायचे.
दिवसात जे डिलिव्हरी करतात इकडचे स्थानिक लोक, म्हणजे आमचे dhobi लोक, ते 3-3 दिवस लागतात, काही काही 4 दिवस लागतात.
अच्छा,
कधी जास्त दिवस असला की, म्हणजे जास्त पाऊस असला की 5 दिवस पण होतो.
पावसामुळे सर्व. ओके, हे बघा, अशा प्रकारचे तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा.
हा,
ही मशीन आहे, हे हौदा इकडे असे पाण्यासाठी सर्व ठेवलेले आहे. आणि गरमी एवढी आहे ना की मला याच्यामध्ये तर आंघोळ करायला वाटते. आणि हे बघा, इथे वॉशिंग मशीनच्या बाजूला इथे ते म्हणाले हा स्पिनर आहे, याच्यामध्ये सर्व सगळं ते म्हणजे वाळलं जाते.
हा.
आणि इथून आता आपण आतमध्ये चाललेलो आहे. चला, बापरे, खूप मोठं आहे मैनेजमेंट पण खूप मोठी आहे. म्हणजे हे लोक या ठिकाणीच राहतात ना, म्हणजे इथेच राहणार आहेत ते.
हो, खूप मोस्टली इथेच राहतात.
ओके.
पहिला कसं व्हायचं, कपडे सुकवायचं ना ते वेगळं आमची ड्राईंग एरिया होती.
अच्छा.
ते ड्राईंग एरिया ते आता रिडेव्हलपमेंटमध्ये गेलं आहे SRAच्या स्कीममध्ये.
ओके.
आता इथे 50% लोक तिथेच राहतात, तर काही लोक इथेच राहतात.
अच्छा,
म्हणजे इकडे जाणं येणं वाचतं टाइम.
जाणं येणं वाचतंय तेवढं असं. बरोबर, तेवढ्या वेळेमध्ये काहीतरी अजून कपडे धुवून होतील.
Yes yes yes.
Okay, हे बघा या ठिकाणी बघा कपडे धुण्याची यांची प्रोसेस सुरू होते आणि पावडर वगैरे सर्व टाकलेले आहे. व्हाईट इकडे कपडे आहेत. बंद केलं आता आणि आता मशीन चालू. खूप मोठी आहे मशीन.
हो,
चालू. हे आता किती वेळ तरी राहणार आतमध्ये?
10 मिनटं 15 मिनटं कपड्याच्या हिशोबाने आपण ते टायमिंग सेट करून ठेवतोय.
म्हणजे किती क्वांटिटीज आहे?
बघा इथे टायमिंग असतो, या टायमिंगवर आपण हे अवलंबून असतो किती टाइम ठेवायचं.
अच्छा, हां,
जास्त कपडे असले की 30 मिनटं, कमी कपडे असले की 15 मिनटं, मग कपड्याच्या हिशोबाने लावतो.
ओके. हे आता कधी लाईटी बिटी?
आणि या मशीनमध्ये पण खूप प्रकार आहेत.
अच्छा,
हा मीडियम साईज आहे, हा छोटा साईज, असे 4-5 टाईप मशीन्स आहेत.
मग ते प्रत्येक त्या त्या घरावाल्याने घेतलेले आहेत
कॅपॅसिटी वाईज असतो हा. आता ह्याची कॅपॅसिटी 200 कपड्यांची आहे, 200 ती असेल ते 120 130 ती समोरची मशीन आहे.
200 कपड्यांच्या एका वेळेला. ओके.
आणि काही मशीन आहेत 300 कपड्यांची आहे. असे वेगवेगळे प्रकार आहेत.
अच्छा, मग त्या घरवाल्यानेच या मशीन विकत घेतलेल्या आहेत.
हो हो, ज्यांची जेवढी कॅपॅसिटी आहे त्यांनी तेवढं मशीन वगैरे घेतलं.
बरोबर आहे, हा आपल्या परिस्थितीनुसार ते.
येस.
ठीक आहे, चला पुढे. मस्त वाटतं इकडे बघून, मला पहिल्यांदा इकडे आलो आहे. हे बघा, ही आहे ती छोटी मशीन, म्हणजे छोट्या साईजची मशीन. हे बघा, सगळे फक्त मशीनी, कपडे, पाणी तेवढंच आपल्याला दिसतंय.
हे पाणी हे सगळं जातात.
हा, हे बघा, पाणी इथे जे ठेवलेलं आहे त्याचा सप्लाय या तोटीमधून हा बघा याच्या आतमध्ये होतोय. खूप मोठी मॅनेजमेंट आहे ही.
पानी क्लीन रहता है, क्लीन रहता है।
पाणी हा पूर्ण क्लीन असते.
क्लीन पाणी.
तुम्ही किती वर्ष इथे काम करतायत?
ये तो दोनों।
2 वर्ष काम करतायत. ओके, 2 वर्ष दादा या ठिकाणी काम करतायत. नाव काय तुमचं?
प्रमोद कन्नौजिया।
प्रमोद. प्रमोद दादा, ठीक आहे, चला. बघा पुढे आपण चाललोय.
ही मोठी मशीन आहे, ह्याच्यात 300 कपडे धुतले जाऊ.
अच्छा, ही
ही मोठी वाली आहे.
ही मोठी वाली, ह्याच्यात 300 कपडे धुतले जातात.
सर्वात मोठी मशीन इकडली आणि एका वेळेला 300 कपडे याच्यामध्ये जातात. ओके, आणि मग ते इथून फक्त कपडे धुवून दिले जातात, इस्त्री वगैरे असा का प्रकार असतो काय?
इस्त्री वगैरे ते पण तुम्हाला पुढे दाखवतो.
अच्छा, मी म्हटलं फक्त धुवूनच जातात काय. हे बघा, आपल्याला सर्व काय काय दिसते या ठिकाणी. पहिल्यांदाच आपण आलो या ठिकाणी.
कपडे ह्याच्यामध्ये धुतल्यानंतर आपण स्पिनर करतो.
हां हां
स्पिनिंग केल्यानंतर तिथे कपडे सुकवतो आणि पुढे तुम्हाला ते इस्त्रीचा दाखवतो.
हां, ओके. हे बघ, डेकोरेटरचे पण कपडे आलेले आहेत.
ते हे डेकोरेशन वगैरे करतात त्याचे.
हां, डेकोरेशन, हा पडदे ते सगळे लग्नाचे वगैरे.
हा, ते पण
आता इस्त्री वगैरे करून झालंय.
ओके
बघा असे कपडे हँगिंग करून ठेवतात व्यवस्थित.
ओके, हे बघा अशा प्रकारे सर्व इस्त्री करून ठेवलेली आहे तिकडे. आता हे सर्व डिलिव्हरी करणार होते.
आता हे शॉर्टिंग होणार, मार्किंग केलेला असतो, तुम्हाला
ओके, सगळं.
अच्छा.
दाखवतो. याच्यावर मार्किंग आहे.
हे बघा, हे 10 नंबर दिसतोय तुम्हाला.
हां, 10 नंबर.
हा, या मार्किंग वाईज प्रमाणे शॉर्टिंग करणार.
हां
एका घरचे 3 कपडे असतात, 5 कपडे असतात, मग त्या हिशोबाने परत आज संध्याकाळपर्यंत शॉर्टिंग करून मग उद्या सकाळी परत डिलिव्हरीला जातात.
हां, मग ते घरपोच तसे दिले जातात.
मग संध्याकाळी येऊन परत धुतले जातात.
हां,
एक दिवस डिलिव्हरीला जातो, एक दिवस इथे काम करतात.
ओके. पण आता हे जे सर्व जे म्हणजे डिलिव्हरी करतात, मग हे जेव्हा पैसे जेव्हा डिलिव्हरी द्यायला जातात तेव्हा बघा हे असे जात आहेत, मग आता डिलिव्हरीचे पैसे त्यांचे तेव्हाचे तेव्हा असतात की ते खात्याचं वगैरे असं महिन्याचं?
हां, हो, नाही, ते ह्याच्यामध्येच जोडले जातात. डिलिव्हरी चार्ज सकट पूर्ण पैसे घेतो आम्ही.
पण ते एका फेरीचे द्यायचे की आपण की महिन्याचे लोक घेतात असं?
नाही नाही नाही, लगेच.
त्यांचं खातच असतं ना.
फेरी फेरीचे असं तेव्हा.
काही लोकांचं खातं असतं, काही लोक लगेच देऊन टाकतात.
ओके.
आता सगळ्यांचा व्यवहार असतो, कोणाचं लगेच घेतात कोण.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हां, म्हणजे कोणाबरोबर आपले कशी चालते त्याच्यावरती आहे ते.
हा, येस येस येस.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आता इकडलं जे स्वरूप कसं असते, म्हणजे अगदी कपडे उचलण्यापासून ते कपडे पुन्हा सोडेपर्यंत.
तुम्हाला सांगतो, आता हे कपडे झाले रेडी.
हां
आता हे शॉर्टिंग करणार.
हां
शॉर्टिंग केल्यानंतर सकाळी जाणार डिलिव्हरीला.
हां,
डिलिव्हरी केल्यानंतर मग परत त्यांचे जे हा ते घाण कपडे असतात ते घेतात, मग परत येतात, परत सेम प्रोसेस, सेम धुवून वगैरे, मग परत वॉशिंग करणं, स्पिनिंग करणं, रोपवरती सुकवणं, नंतर इस्त्री करणं, परत शॉर्टिंग करणं, हा प्रोसेस आहे.
मळलेले वगैरे जे काय असेल ते. हां हां, म्हणजे ते चक्रच आहे, ते रोज तसंच फिरत असते.
रोज, येस येस, रिसायकल आहे पूर्ण.
हां, आणि ह्यांच्या म्हणजे घरातले सर्व मेंबर ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात कामं करण्यासाठी.
इन्व्हॉल्व असतात, प्रत्येक घराचा माणूस ह्याच्यात काम करतो.
ओके, ठीक आहे, बघूया पुढे जाऊन.
हे माझं आहे,
अच्छा, तुमचं आहे.
हे माझं आहे.
ओके, हे बघा, हा या दादांचा आहे, हा इकडे हौद आहे अशा प्रकारे. म्हणजे पहिलं जेव्हा काम करायचे तेव्हा त्याच्यावरती कपडे आपटण्यासाठी, ह्याच्यावर कपडे आपट, समोर का साबण ठेवण्यासाठी होता काय?
कपडे, यस, कपडे त्याच्यावरच. हो, सर्व सामान. आणि हे बघा, पहिले
अरे हुशार आहे मी.
हुशार आहे.
पप्पांच्या काळात म्हणजे आजोबांच्या काळात ह्याच्याने वॉश
असले
कपडे धुतले जायचे.
करायचे. येस,
असे हे ब्रश अशी असते.
अच्छा, म्हणजे जुन्या काळामध्ये तेव्हा.
ब्रश, येस येस. मी लहान होतो, मी पण ह्याच्याने हे करायचो थोडंफार.
हां, अच्छा.
1-2 वर्ष मी पण काम केलं ह्याच्यावर.
<chuckles> अच्छा, मस्त.
नंतर मग टेक्नॉलॉजी आली. ही बघा, ही आमची मशीन, ही 15 वर्ष झाली मशीन घेऊन.
हां, अच्छा, काय बोलता?
हा, 2010 मध्ये घेतली.
ही नवी तुमचे कपडे इथून टाकायचे आहेत काय?
हो हो, इथं.
अच्छा, हे बघा, या दादांची वेगळ्या टाईपची मशीन आहे. बघा, हे दरवाजा आहे आणि याच्या आतमध्ये असे कपडे जातात.
आणि ऑटोमॅटिक डोर आहे.
ओके,
हे तुम्हाला दाखवतो, हे ऑटोमॅटिक आहे. आपण दरवाजा उघडला की आपोआप बंद होणार मशीन ते.
काय बोलता?
हो,
मस्त. म्हणजे हे बघा, इथे आपण दोन काळ एकत्र बघतोय. पहिलं इथे चालायचं जुन्या काळामध्ये, ब्रिटिश काळामध्ये वगैरे, आणि आता जशी टेक्नॉलॉजी बदलली तशी आता मशीनमध्ये रूपांतर झालेलं आहे. इथे बघू शकतो आपण प्रत्येकाची घरं, कपडे सुकवणं, धुणं, इस्त्री मारणं एवढंच आपल्याला या ठिकाणी नजरेमध्ये येते आहे. आणि नंबर तसे म्हणजे असे हौदाचे नंबर दिलेत ना?
हे आमचा नंबर आहे. या नंबर प्रमाणे आम्ही भाडं भरतो. आम्ही भाडं भरायला गेलो, नंबर विचारणार, कोणता नंबर आहे, नाव विचारणार.
ओके, हां, मग तुमचा 459.
459 आणि हा 457, दोन आहेत आपले.
अच्छा, तुमचे दोन आहेत त्या ठिकाणी.
हो, येस.
ओके,
आम्ही जेव्हा भाडे भरायला जातो तेव्हा विचारलं जातं, बाबा कोणता नंबर आहे, कोणता नाव आहे, तर आम्ही नंबर प्रमाणे नाव सांगतो.
हां, म्हणजे या ठिकाणी म्हणजे दिवसभर काम हे चालूच असते, कधीतरी धुणं सुकणं वगैरे इस्त्री.
असं आहे, चालूच असतो. मोस्टली 10% तरी 24 तास चालूच असतो. 100% सकाळी ते संध्याकाळी असतो, रात्री पण चालूच असतात काही काही ठिकाणी.
हां हां, म्हणजे आपले कपडे किती आहे, किती क्वांटिटी वगैरे त्याच्यावरती काम आपलं डिपेंड आहे ते.
Yes yes yes.
Okay,
आणि जर हे कॉन्टॅक्ट करायचं असतो ना, म्हणजे तुम्हाला कपडे धुवायला वगैरे द्यायचे, ते कसं काय असतं मग?
हां हां. आता टेक्नॉलॉजी झालंय तर सगळीकडे कार्ड वगैरे छापलेले आहेत सगळे.
अच्छा.
तुमचं काही आहे का कार्ड वगैरे?
माझं पण आहे, पण घरी ठेवलं माझं नंबर 8898848836.
नंबर सांगू शकतात? हां सांगा. ओके, म्हणजे या नंबरवरती जर तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तर तुमच्यापैकी कोणीतरी त्यांच्याकडे घरी.
Yes. आमचा माणूस जाणार, पिकअप करणार, परत धुवून वगैरे डिलिव्हरी परत करणार.
ओके, मग त्याचा रेट काय असतो तरी अंदाजे?
आता ते कपड्यावर डिपेंड असतो. स्टार्च कपडे असतात, काही नॉर्मल असतात, काही साडी असतात, लेडीज कपडे असतात. ते प्रत्येक ह्याचं कपड्याचं म्हणजे रेट वेगळं आहे.
हां, ओके.
तुम्ही ते कॉन्टॅक्ट करा आम्हाला, आम्ही प्रत्येक माहिती देऊ, आम्ही रेट कार्ड त्यांना पाठवून देऊ.
हां, कॉन्टॅक्ट केल्यावर तुम्ही सर्व त्यांना माहिती देऊ शकाल. अच्छा, मग ते तसं काय ते पुढे तसं कंटिन्यू चालू राहील ते.
Yes yes yes.
Okay, आता आपण दादा कुठे चाललो आहे?
आपण चाललोय ज्यांची मोठी कॅपॅसिटी असते, म्हणजे बिझनेस ज्यांचा मोठा असतो, पावसाळ्यात जे लोक मशीनमध्ये धुवून म्हणजे सुकवून ते लगेच ज्यांना अर्जंट असतो, अर्जन्सी असते कस्टमरांची, ते लोक त्या मशीनमध्ये सुकवून लगेच इस्त्री करून ते पाठवतात.
हां, ओके ओके. हां, ओके.
म्हणजे
मग ती त्यांची मशीन त्यांना पावसाळ्यामध्ये जास्त यूजची आहे, कारण की पाऊस असताना तिकडे त्यांच्याकडे लगेच सुकून भेटणार.
येस येस यस. हो, मेन गोष्ट म्हणजे ते पावसाळ्यात जास्त वापरतात, कारण बाकीच्या वेळी ते परवडणारं नाहीये.
बरोबर. हां, तेवढं लाईट वगैरे सगळं.
ते काय 2-3 महिने चालतो, म्हणजे कसं बिझनेस आहे, थोडंफार कमी प्रॉफिट लॉस होत असतो, म्हणून ते लोक वापरतात.
हां हां
म्हणजे कस्टमर ना म्हणजे कस्टमर कुठे जाणार नाही, आपल्यासोबत राहणार, म्हणजे बांधून राहतो कस्टमर असं.
त्याचा मेंटेनन्स
हां, बरोबर आहे. ठीक आहे, बघूया आपण ते. आणि आम्हाला गरमी जाम होते आहे. बिचारे लोक या ठिकाणी दिवसभर कामं करत असतात.
काम करतात.
इथे मी 10-15 मिनटं आलो तर मला एवढी गरमी झाली आहे. अरे बापरे,
इकडे या.
भारी रे, इथे पहिल्यांदा आलो.
हे बघा, याच्यामध्ये कपडे सुकवतात. आता हे अर्जन्सी आहे, अर्जंटवाला आहे, तर ते लोक काय करतात आणि जास्त चार्ज मारतात आणि याच्यामध्ये सुकून लगेच त्यांना डिलिव्हरी करतात.
अच्छा, हे बघा. ओके ओके,
अच्छा.
इमर्जन्सीसाठी.
Yes yes yes.
Okay, अशा प्रकारच्या इथे ड्रायिंगच्या मशीन आहेत, भरपूर सारे दिसत आहेत.
हे बघ कसं
हे इलेक्ट्रिक प्लस गॅस आहे, इलेक्ट्रिक प्लस गॅस.
अच्छा, दोन्ही पण.
Yes yes. तुम्ही वरती बघू शकता, इथे गॅस ते दिसणार ना आता, ते कपडे आहेत म्हणून.
ओके.
तुम्हाला बघा, हे जे आहे ना, हे बघा गॅस पाईपलाईन दिसतंय.
हां हां
हा, तिकडनं ते गॅस कनेक्शन लावलेलं आहे. इलेक्ट्रिक फक्त हे राऊंड अप करतो, म्हणजे हे जे आहे ना हे फिरतो, वरती हीट देण्यासाठी ते गॅस लावतात असं आहे.
हां. अच्छा,
म्हणजे इलेक्ट्रिकवर चालतो, पण इलेक्ट्रिक जास्त बिल देतात म्हणून फक्त हे स्पिन होण्यासाठी फक्त इलेक्ट्रिक यूज करतात, बाकी सुकवण्यासाठी ते गॅस लावून म्हणजे हीट देतात.
हीट देतात जास्त अशी.
येस,
ओके.
मग ह्यांचं रेट जास्त असेल ना?
यांचं जास्त असतो रेट. ह्याचं एका कपड्याचं नाही ना म्हटलं तरी 15-20 रुपये असेल एका कपड्याचे.
अच्छा, एका कपड्याचे.
हा,
हां, कारण तेवढे त्याच्यामध्ये
कारण त्या मशीनचं पण मेंटेनन्स वगैरे.
येस, मेंटेनन्स बिल पण आहे आणि गॅस पण आहे.
मेहनत पण आहे, बिल पण आहे, सगळं त्याच्यामध्ये गोष्टी आल्या. हो, हे बघा इथे खूप आतपर्यंत आपल्याला दिसतंय.
येस,
इथे बघा कपडे सॉर्ट.
आता शॉर्टिंग चाललंय हे.
हां, हे कपडे धुवून झाले आहेत, आता हे सॉर्ट करणार, मग इस्त्री करणार, मग ते डिलिव्हरी होणार.
हा, दोन शॉर्टिंग चाललंय, आता परत इस्त्रीला जाणार, Delivery. Yes
okay, हे बघा अशा प्रकारे इथे आहे. चला आपण बाहेर जाऊया, खूप गरमी झाली आता.
yes yes,
कसे दिवस काढत असेल ना इथे दिवसभर.
फॉरेन वगैरे पण
इथे दादा आहेत, काय करता तुम्ही?
अच्छा. पाणी सोडतायत आता, भिजणार तुम्ही.
मी पाणी पाणी सोडतो आहे.
अच्छा, म्हणजे कपडे धुवून झाले.
म्हणजे पाणी कपडे सर्फमध्ये टाकून, साबणामध्ये टाकून झालेलं आहे. आता त्याची हे करतोय, निवजी करतोय, म्हणजे पाणी चेंज करून कपड्याला धुतोय चांगल्याप्रमाणे.
हां, ओके. तुम्ही किती वर्ष या ठिकाणी काम करताय?
मी इथे 15 वर्षावर झालेलं आहे, 15-16 वर्ष.
अच्छा, आणि तरी तुमचं दिवस 24 तासामध्ये तरी तुम्ही किती टाइम तुमचं काम चालूच असेल?
माझा कसं आहे आता, माझा इकडे कसं सर्वांचा प्रत्येक टायमिंग वेगवेगळा आहे.
ओके.
माझा आठवड्यामध्ये 2 दिवस असतो, सोमवार आणि शुक्रवार.
अच्छा, म्हणजे तुम्ही हप्त्यातून 2 दिवस येतात.
हां, बाकी सर्वांचा इथे रोजचा असतं, तर पूर्ण दिवसच जातो.
ओके,
सकाळी आले की संध्याकाळपर्यंत होतं, संध्याकाळपर्यंत असंच चालू असतं.
सकाळ ते संध्याकाळपर्यंत. ओके, तरी उन्हाळ्यामध्ये कसे काम करत असाल, एवढी गरमी वगैरे?
ते काय आता सवय पडते ना, रोज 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 ते काम करून सवय पडते रोज.
तुम्ही इथेच राहता?
हां, सवय झाली.
इथेच राहता?
मी इथे नाही राहतो, मी महाराष्ट्रामध्ये.
अच्छा, मग आता तुमचे कपडे आता आतमध्ये चालू आहे ना काम?
आता हे चालू आहे. आता पहिला कलरचे धुतले, आता व्हाईट धुतोय.
ओके. हां, कारण दोन्ही आता कलर मिक्स झाले तर पुन्हा ते ओरडाओरडी सगळी ते.
हा, कारण की याच्यामध्ये कसं व्हाईटमध्ये केमिकल वगैरे जातं, म्हणून त्याला सेपरेट व्हायला लागतं, वेगळे करतात.
हां, बरोबर. त्याच्यामुळे व्हाईटची सॉर्टिंग वेगळी. ओके, ठीक आहे, चालेल.
व्हाईट वेगळे असतात, कलरचे वेगळे असतात, जे कलर सोडते कपडे ते वेगळे असतात, सर्व वेगवेगळे पद्धतीने
हां हां, बाकी जेवलात तुम्ही?
हं?
जेवलात काय?
जेवतो आता, जेवायचा काय टायमिंग फिक्स नसतं, कधी पण जसं काम झाल्यानंतर.
अच्छा, म्हणजे काम. ओके, ठीक आहे, चालेल, चला thank you.
Thank you.
चला. तर हे बघा, आपण मगाशी विविंग डेकवरती होतो, तर तिकडे वरती आहे, वरच्या साईडला विविंग तिकडून आपण बघत होतो आणि आपण आतमध्ये सर्व फिरलो. आपल्याला सर्वात महत्त्वाची साईदादांनी आपल्याला खूप मदत केली.
Thank you.
welcome welcome.
म्हणजे ज्या आतल्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात, त्यांची मेहनत, त्यांची मॅनेजमेंट कसं चालते, कसं काय, ते तुम्ही एकदम बारकाईने आमच्यापर्यंत पोहोचवलं.
कधी या तुम्ही. ते सांगण्याचं कारण एकच आहे की मी पण काम करतो इथे, मला त्याची माहिती आहे म्हणून तुम्हाला सांगितलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. कारण माझ्यासारखा माणूस हे सांगू शकणार नाही. मी फक्त आजपर्यंत तुम्हाला सांगतो, ट्रेनमधनं आणि इथून ब्रिजवरनं जाताना dhobi ghat बघत आलोय.
नाही नाही नाही, लोक ते माझे खूप मित्र आहेत, शाळेचे कॉलेजचे मित्र आहेत, ते लोक बोलतात अरे dhobi ghat देखा, मतलब dhobi ghat देखा हो लेकिन अंदर कभी आया नहीं हूँ, ब्रिज पे से देखता हूँ चले जाता हूँ.
हां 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 हां
तर आतल्या म्हणजे तुम्ही आता आत आलात तर काही लोक सरप्राईज होतात येऊन बघून, एवढं मोठं आहे का, कसं काय कारभारचं कसं चालतो.
हां हां, की कसं आहे, कसं चालते. हां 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 हां, नाही माझं पण हेच तेच होता की कसं बऱ्याच लोकांना माहिती नसते, ते घर बसल्या सर्वांनाही माहिती पोचू शकेल.
खूप लोक आश्चर्य होतात बघून, आमचे मित्र.
Thank you, तुम्ही खूप बिझी असताना मला वेळ दिलात.
आणि मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या माध्यमातून, म्हणजे तुमच्या कुठला चॅनल आहे तुमचं, Just Rahul vlog, या चॅनलच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की तुम्ही पण या धोबीघाटात या आणि भारतपुत्र या हे जे बांधलेलं dhobi ghat आहे हे ब्रिटिश काळात त्या लोकांनी त्यांच्यासाठी म्हणजे त्यांचे कपडे धुण्यासाठी तेव्हा हे बांधलं होतं.
हां, Just Rahul vlog. हां हां
आणि तुम्ही बघू शकता किती मजबूत आहे दगड वगैरे त्या काळात.
हां,
बघा अजूनही काही असं बोलतात ना डॅमेज वगैरे दिसत,
नाही तर आपलं आजचं 2 महिने 3 महिने झाले की सिमेंट आपलं गळला.
सिमेंट आपलं पळतो. हे नाही नाही म्हटलं जवळजवळ 200 वर्ष झाले त्यांच्यासाठी त्या ब्रिटिश लोकांनी त्यांचे कपडे धुण्यासाठी हे.
हां,
आणि तेव्हा पण आपलेच लोक होते, आपले स्थानिक लोक होते काम करण्यासाठी.
काम करण्यासाठी.
म्हणजे माझा आजोबा पंजोबा तेव्हापासून हे धोबीघाटमध्ये काम करत आहे.
अच्छा,
आणि तुम्ही एवढे लोक आहेत, तुम्ही बघू शकता इथे कोण नवीन नाही आहे. त्यांचं पारंपरिक जे बोलतात ना पिढ्यांपासून ते आहेत आणि ते पुढे चालत राहणार.
हां, पिढ्यांपासून आलेला आहे तो. हां, ठीक आहे, चालेल. तुम्हाला ऑल the best.
Yes
अशीच तुमची प्रगती हो आणि आपल्या धोबीघाटाचं नाव खूप मोठं हो.
yes yes, thank you, thank you so much.
ठीक आहे, चला, thank you, thank you, bye bye. कसं वाटलं तुला एकंदरीत इकडे येऊन?
कसं वाटलं म्हणजे खरंच हे खूप मेहनतीचं काम आहे. एवढ्या एवढ्याशा जागेत ते लोक 20-20 तास काम करतात.
हां
खरंच खायची गोष्ट नाहीये ही.
हां हां
आणि पूर्वाजा म्हणजे पिढीच्या पिढी आपले भारतपुत्र म्हणजे ऑल ओव्हर इंडियातली लोक इथे काम करतायत, पिढी जात हा काम करतायत.
हां, वेगळ्या वेगळ्या राज्यामधले लोक या ठिकाणी येऊन काम करतायत ते.
आणि खरंच हॅट्स ऑफ आहे त्यांना.
अरे आपल्याला तू आता तुला म्हण 4-5 कपडे आपण धुतो तरी आपल्याला तसं वाटतं केवढं मोठं काम आहे हे.
<laughs> हो.
एवढ्याशा जागेमध्ये एवढ्या टेक्नॉलॉजी होत्या, धुणं, सुकणं, सगळं साफ करणं, प्लस नेणं आणणं पण.
हा, आणि खरंच खूप मेहनतीचं काम आहे.
ठीक आहे, चल. चला मित्रांनो, आता आपण या धोबीघाटमधून, mumbai dhobi ghatमधून आपण निघालेलो आहे. आपला मित्र नयन शिरावळे ह्याच्या मार्फत या साईदादाशी आपला कॉन्टॅक्ट झाला आणि म्हणूनच आपल्याला सर्व माहिती कळू शकले. तर नयनला आणि साईला आपल्या सर्वांकडनं thank you आहे. हे जे मुंबईमध्ये जे बरेच वर्षापासून जे दडलेली गोष्ट होती, जी आजपर्यंत मी बाहेरूनच बघत आलेलो आहे, ती आपण आज समोर आणली, बघितली, फर्स्ट टाइम तुमच्यापर्यंत पोहोचवली.
फर्स्ट टाइम आहे.
आज मला मस्त वाटलं. फक्त गरमी आहे ना भाई, जाम डेंजर आहे.
खरंच एवढी लोक काम करतात एवढ्या गरमीत सुद्धा.
हां, हे बघा, पुन्हा आपण विविंग डेक जवळ आलो. इथे खालती आपण पूर्ण सफर केली, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली. तर आता ह्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे खूप जुनं, 134 वर्ष, दिवसाला लाखोच्या वरती कपडे इथे धुतले जातात. दम लागला. तर काही लोक या ठिकाणी हौदावरती करतात, तर काही काही इकडे आता कालांतराच्या जशी टेक्नॉलॉजी वाढत गेली तसे इकडे मशीनी पण आलेले आहेत. तुम्ही इथे कपडे धुवायला देऊ शकता. जास्ती करून इकडे मोठ्या मोठ्या ठिकाणावरून कपडे येतात, म्हणजे रेस्टॉरंट, हॉटेल, हॉस्पिटल वगैरे या ठिकाणी येतात. आपण यांची मॅनेजमेंट बघितली, साईदादांनी आपल्याला सर्व जवळून सांगितलं.
आपण घरचे
काय बोलतोय?
पण देऊ शकतो.
हां, घरचे वगैरे तुम्हाला काय असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. त्या व्हिडिओच्या मार्फत आपण जास्तीत जास्त माहिती घेतली जी आपण बाहेरून बघत आलेलो आहे. तर आता हा व्लॉग इथे संपवतो. जाम गरमी आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत.
तर आता हा ब्लॉग इथे संपतो. आपला कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.